एकलेने गंधर्वापासून तू आणले सोडवून, निवांत कवच मारून शक्रादी देवा तोषविले.
अरे त्या अर्जुनानं तुम्हाला गंधर्वानं धरून चालवलं होतं ना, नग्न करून चालवलं होतं, ते बी तुला चालवलं होतं आणि त्या एकट्या अर्जुनानं तिथून तुला सोडवलं. निवांत कवच नावाचा राक्षस आहे महाराज, त्याला सुद्धा एकट्या अर्जुनानं मारलेलं आहे आणि देवाचा सुद्धा पराभव त्या अर्जुनानं केलेला आहे. त्या अर्जुनाचा विरोध करू नको, तुझा भाऊही तो, त्याला घेऊन ये आणि ते राज्यामध्ये सामील करून घेतला की आनंदानं तुम्ही राज्य कराल, अशा प्रकारे म्हणतात.
ऐसे ते बलसंपन्न त्यांसी तुम्ही सख्य करून आणावे ग्रहा बोलवून एक होऊन सुख भोगा.
असे ते बलसंपन्न आहेत, शक्तिशाली आहेत, त्यांच्याकडे जा आणि त्यांना बोलावून घेऊन या, आग्रहानं बोलावून घेऊन या आणि तुमच्यामध्ये सामील करा. मग सुखानं तुम्ही नांदताल, सुख संपन्न होताल. एवढं सुख होईल, एवढं सुख होईल, ते आयुष्यभर संपणार नाही असं सांगतात.
भीष्म म्हणे सुयोधना चित्त देई श्री कृष्ण वचना, गरानो निपंडू नंदना कुंभिनी सर्व जिंकावी.
वा. भीष्माचार्य म्हणतात, दुर्योधना, हे सुयोधना, कृष्ण भगवंत जे बोलतात का त्याच्या बोलावर जरा बारकाईने लक्ष दे आणि पांडवाला घेऊन ये आणि तुझ्यामध्ये सामील करून घे, राज्यामध्ये सामील करून घे आणि आनंदानं जोपर्यंत चंद्र सूर्य आहे का तोपर्यंत या हस्तिनापुराचं राज्य तुम्ही कराल रे करताल. भगवंताच्या बोलावर जर लक्ष दिलं, भगवंताच्या बोलासारखं जर ऐकलं, निश्चित असं घडल्या जाईल असं भीष्माचार्य म्हणतात.
बोलती शारदवत द्रोण सुयोधना तू सुजान, न मोडी भगवंताचे वचन कुलरक्षण करी आता.
वा. जे भीष्माचार्य बोलले तेच कृपाचार्य बोलतात, द्रोणाचार्य बोलतात आणि म्हणतात, हे सुयोधना दुर्योधना, तू खूप मोठा सुजान आहेस, हुशार आहेस, ज्ञानी आहेस, सगळं चांगलं आहे बघा, हुशार आहे, ज्ञानी आहे, पण दुष्ट संगती दुर्योधनाला आहे, म्हणून बिघडला महाराज. आणि संगतीमुळंच माणसं बिघडल्या जातात. कृपाचार्य म्हणतात, द्रोणाचार्य म्हणतात, हे सुयोधना, तू फार सुजान आहेस, ज्ञानी आहेस, हुशार आहे, तुला कळतंय आणि कळत ज्या माणसाला कळतं का त्या माणसानं कार्य चांगलं करावं. तू आताच्या आता ताबडतोब जा, त्या पांडवाला घेऊन ये आणि तुमच्यासारखं कल्याण जगामध्ये कुणाचं राहणार नाही अशा प्रकारे सांगतात.
विदुर म्हणे वडिलांचे वचना चित्त देई सुयोधना, माय बाप दोघा जना वृद्धपणी दुःख नेदी.
अहो, त्या ठिकाणी कोण म्हणतंय? विदुर काका म्हणतात, विदुर काका, हे सुयोधना दुर्योधना, आता वडील लोक जी तुला सांगतात काय, भीष्माचार्य वडील आहेत महाराज, कृपाचार्य, द्रोणाचार्य, विदुर काका हे वडिलाचे शब्द आहेत महाराज. वडील जे जे करीती तयासी धर्म म्हणते. जे वडील सांगतात त्यांच्या बोलण्यावर लक्ष दे आणि ते म्हणतात ते ऐक. आता तुझे आई वडील वृद्ध झालेले, वृद्ध झालेले आणि आई वडील वृद्ध झाल्यानंतर आपला संसार व्यवस्थित लागतो महाराज. आई वडिला सांभाळायची ताकद आपल्यामध्ये लागते आणि आपलं जर प्रपंचाचं दिवाळा जर निघालं र महाराज, आई वडील सुद्धा सांभाळण्याची शक्यता नसते. म्हणून करता जे वडील सांगतात का त्यांच्यावर लक्ष दे. तुझी आई वृद्ध झाली आहे, वडील वृद्ध झालेत आणि या पांडवाबरोबर जे युद्ध करीत बसतील तर काय होईल आई?
युद्ध करू नको यावरी, दिन होतील धृतराष्ट्र गांधारी.
वा.
वृद्धपणी कोणाच्या द्वारी लोळतील हे सांग पा.
लोळतील हे सांग पा. विदुर काका म्हणतात, दुर्योधना, आता आई वडील वृद्ध झालेले, युद्ध करू नको. युद्धात निश्चित मी मरण पावल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तुझे आई वडील म्हातारपणाला कुणाच्या दारामध्ये भीक मागते? होय, पांडव काय जवळ करणार का त्यांना? अरे त्यांच्याबरोबर तू युद्ध केल्यानंतर माझ्या शत्रूचे आई वडील आहेत ते सुद्धा जवळ करणार नाहीत. म्हणून करता युद्ध करू नकोस, माझी विनंती आहे. आई वडिलाला म्हातारपणी सुरक्षितपणे सांभाळ. ह्याच्या संग भांडणं त्याच्या संग भांडणं करून आई वडिलाचं मन दुखू नको, अशा प्रकारे सांगतात.
अंध पक्षी पक्षहीन तैसी दोघे होतील दिन. तो धृतराष्ट्र बोले वचन ऐक चतुरा सुयोधना.
ऐक चतुरा सुयोधना. विदुर काका सांगतात, आंधळा माणूस बरं का, आंधळा माणूस आणि पक्षी पक्षीहीन ते दुर्बल असतात महाराज. आंधळ्या माणसाला धरून चालवल्याशिवाय चालता येत नाही आणि पक्षाला पक्षी नसल्यानंतर उडता येत नाही. त्याला सुद्धा अन्न पाणी वर्ज्य होतं महाराज. आंधळ्या माणसाला सुद्धा धरून चालवावं लागतं, त्यावेळी त्याला चालता येतं. अगर त्याला खाया पियाला तिथं नेऊन द्यावं लागतं, त्यावेळी त्याला खाता पिता येतं. आणि ज्या पक्षाला पंख नाहीत का, आणि त्याची सुद्धा तीच अवस्था होते आणि ती अवस्था म्हातारपणी आई वडिलाची होते. म्हणून करता लेकरं बाळ चांगले लागतात आई वडिलाला सांभाळणाऱ्यासारखे. त्या आंधळ्या माणसासारखं पक्षासारखं तुझी गत झाल्यानंतर हा असणारा धृतराष्ट्र आणि तुझी माता त्यांना कोण सांभाळीत? जिथं मुलं सांभाळीत नाही तिथं काय परके सांभाळणार आहेत का? त्याच्यासाठी आई वडील म्हातारे झाल्यानंतर आपला संसार व्यवस्थित लागतो त्यांना सांभाळण्यासाठी. म्हणून करता त्या ठिकाणी स्वतः धृतराष्ट्र सुद्धा म्हणू लागले, हे सुजाना दुर्योधना, हे सगळे जे सांगतेत ना तुझ्या हिताचं सांगतेत बाबा, त्यांचं ऐक. अशा प्रकारे
दोघे श्रीकृष्णाची पूजा करून रिगे तयासी अन्यान्य शरण.
चरण
तुझी पाटी अर्जुनाहुन रक्षील श्रीकृष्ण निर्धारे.
रक्षेल श्रीकृष्ण निर्धारे.
कृष्ण निर्धारे.
निर्धार करून त्या ठिकाणी स्वतःचे वडील सांगू लागले, धृतराष्ट्र अरे कृष्ण भगवंताला घरी येऊन घे, घरी घेऊन ये आणि त्यांची पूजा कर, त्यांना सन्मान दे आणि ते जे म्हणलेत का ते ऐक. अरे त्या अर्जुनापेक्षाही तुझ्यावर जास्त प्रेम ते करतील. आता अर्जुनावर लय प्रेम आहे, अर्जुनाचा सारथी होणार आहेत, अर्जुनाचे घोडे धुणार आहेत, अर्जुनाचं सगळं काम करणार आहेत ते. त्या अर्जुनावरचं प्रेम त्या कृष्ण भगवंताचं कमी होईल आणि तुझे सारथी होतील, तुझेच घोडे धुतेल, तुझ्यावर त्याच्यापेक्षा जास्त प्रेम करते. पण कधी घरी आणून त्यांची पूजा करून त्यांच्या बोलाचा मान सन्मान राखला तर निश्चित हे होईल, असं धृतराष्ट्र आपल्या मुलाला सांगू लागलेला आहे.
एकाच्या खांदा एका हात घालून
वा,
हिंडा कौरव पंडू नंदन.
शाबास.
एक चित्त मिळून राज्य करा दोघेही.
त्या ठिकाणी सांगू लागला राजा धृतराष्ट्र सांगू लागला, अरे एकाच्या गळेत गळे घालून एकाच्या खांद्यावर हात टाकून महाराज प्रेम लागतं. खांद्यावर हात टाकण्यासाठी सुद्धा प्रेम करावं लागतं, गळेत गळे घालण्यासाठी सुद्धा प्रेम करावं लागतं. प्रीती झाल्याशिवाय गळेत गळा घालीत नाही माणूस.
आणि प्रेम केल्याशिवाय खांद्यावर हात टाकीत नाही महाराज एकमेकाच्या. म्हणून करता एवढं प्रेम लावा, एवढं प्रेम लावा, त्यांच्या खांद्यावर हात टाका, तेही तुमच्या खांद्यावर हात टाकतील, तेही तुमच्या गळ्यात गळे घालतील आणि तुम्ही त्यांच्या गळ्यात गळा घाला आणि या पृथ्वीचं राज्य सुखानं आणि समाधानानं तुम्ही करा, असं धृतराष्ट्र दुर्योधनाला सांगू लागलेला आहे.
श्रीकृष्णासी म्हणे दुर्योधन, तयासी राज्य हरविले खेळून, पुढे करो नीतीच पण वनवासा प्रती गेले.
हो, धृतराष्ट्रानं सांगितलं महाराज, दुर्योधनानं ऐकलं पण पालत्या घागरीवर पाणी महाराज, काहीच बोध झाला नाही. धृतराष्ट्रानं सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं तरी दुर्योधनावर काहीच परिणाम झाला नाही. पुन्हा शेवटला म्हणतो, आमची काय चूक आहे का? आमची अजिबात चूक नाही. त्या पांडवांनी दूत खेळला आणि दूतामध्ये राज्य हरवलं आणि पुन्हा डबल दूत खेळला आणि एक वर्षी अज्ञातवास त्यांनी घेतला आणि ते स्वतः अरण्यामध्ये गेले. त्याच्यात आमची चूक आहे का? त्यांनी डाव आमच्याबरोबर खेळला आणि ते हरले आणि त्याच्यामुळं ते वनवासामध्ये गेले, असं म्हणतो.
तू त्यांचा पाठीराखा पाही, आम्ही कवनासही भीत नाही.
नाही.
तो मजला ठाई ठाई बेसाविसी कासया.
अरे ते वनवासामध्ये गेले, खेळून हारले आणि वनवासामध्ये गेले, आमची काय चूक आहे त्याच्यात? आणि त्यांची पाठ तू राखायला लागलास. होय, त्यांची पाठ तू राखतोस आणि ठीक ठिकाणी आम्हाला तू आडवं येतोस. त्यांची पाठ राखतो तर ठीक ठिकाणी तू आम्हाला आडवं येतो. तू आम्हाला आडवं येऊ नको, तुला आम्ही भीत नाही, त्या पांडवाला सुद्धा भीत नाहीत, आम्हाला भीती गरज नाही, आम्ही हस्तिनापूरचे राजे आहोत. अशा प्रकारे दुर्योधन त्या ठिकाणी म्हणू लागलेला आहे.
सुईच्या मृतिका जाण, तितुकी नेदी मी युद्धाविन,
वा, शाबास.
माझी सेना पाहे दारुण, क्षणात अटीन पांडव.
या बा कृष्णा, मी आता सांगतो तुला, सुईच्या टोकावर माती बसेल एवढी सुद्धा देणार नाही. सुईच्या टोकावर काय बसते महाराज? अहो दिसत सुद्धा नाही तो कण बसलेला. होय, सुईच्या टोकावर बसलेला कण दिसत नाही. सुईच्या.